नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात दिसणार ३ मोठे बदल, तर पगारात होणार वाढ, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनाही मिळणार वाढीव पेन्शन. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. शासकीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी जुलै आणि ऑगस्ट महिने आनंदाचे ठरणार आहे. या 2 महिन्यात त्यांच्या वेतनात आता लक्षणीय वाढ होणार आहे. ही वाढ 3 प्रमुख कारणामुळे होणार आहे, ज्यामध्ये महागाई भत्त्यात वाढ, वार्षिक वेतनवाढ आणि 6व्या वेतन आयोगाचा 5वा हप्ता या 3 लाभामुळे आता कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे. या महत्त्वपूर्ण बदलाबद्दल अधिक तपशीलवार माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्य सरकारने शासकीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी जानेवारी 2024 पासून महागाई भत्त्यात 4% वाढ केलेली आहे आणि ही वाढ जुलैच्या वेतनासोबत आता रोख स्वरूपातही दिली जाणार आहे. याशिवाय जानेवारी ते जून या कालावधीत महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कमही आता कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. दरवर्षी जुलै महिन्यात राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना आर्थिक वेतनवाढ लागू केली जाते आणि यंदाही हा नियम कायम राहणार असून या वेतनवाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होणार आहे. मूळ वेतनातील या वाढीचा परिणाम आता इतर भत्त्यांवरही होणार आहे, ज्यामध्ये घरभाडे भत्ता आणि प्रोत्साहन भत्ता यामध्ये सुद्धा वाढ दिसून येणार आहे आणि ही वेतनवाढ कर्मचाऱ्यांच्या एकूण मासिक उत्पन्नात आता महत्त्वपूर्ण वाढ करणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांना आता वेतन फरकाची रक्कम 5 हप्त्यामध्ये देण्याचे नियोजन करण्यात आले होते आणि या योजनेनुसार आता 5वा आणि शेवटचा हप्ता जुलै पेढी ऑगस्टच्या वेतनासोबत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. हा निर्णय सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसोबतच सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही लागू असणार आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा हप्ता रोख स्वरूपात दिला जाणार आहे, तर वित्त विभागाने याबाबत आवश्यक त्या सूचनाही जारी केलेल्या आहेत. या 3 महत्त्वपूर्ण लाभामुळे आता राज्यातील शासकीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शेवटच्या हप्त्यामुळे त्यांना एक रकमी मोठी रक्कमही मिळणार आहे. त्यामुळे आता या 3 लाभामुळे जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यातील शासकीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांच्या वेतनात मोठी वाढ होणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार असून त्यांच्या कुटुंबांना आता आर्थिक स्थैर्य मिळणार आहे, असेही बोलले जात आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे, असेही बोलले जात आहे.